नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारणात बहिष्कार बहिष्कार हा खेळ सुरू झालेला आहे आणि याच्या केंद्रस्थानी एकीकडे ॲपल आहे आणि दुसरीकडे सफरचंद आहे. ॲपलला कोणी बहिष्कार करायला सांगत नाही आहे, पण ॲपलला भारतात उत्पादन करू नका असं आपले डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे भारतीयांच्या मनात असा प्रश्न निर्माण झालेला आहे की आता ॲपलवर पण बहिष्कार टाकायचा का? कारण आज दिवसभर तुर्कीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याची बातमी सातत्याने पुढे येत आहे. मी कालच या विषयावर व्हिडिओ केला होता आणि बहिष्कार टाकण्यातल्या एका महत्त्वाच्या गोष्टीचं नावही ॲपल किंवा सफरचंद आहे. म्हणजे तुर्कीहून आयात होणारी सफरचंद आता बहिष्कृत केली जाणार आहेत. अर्थात सफरचंद न आयात करणं तुलनेने सोपं आहे, पण अनेक अशी क्षेत्र आहेत की ज्याच्यात तुर्कीला भारतात चंचू प्रवेश मिळालेला आहे. भारतातल्या 9 विमानतळातल्या ग्राउंड हँडलिंग, कार्गो हँडलिंग वगैरे या सगळ्या गोष्टीमध्ये तुर्किश कंपनीला कंत्राटं आहेत. मला असं वाटतं की GVK नावाची कंपनी होती, जिला भारतातले अनेक महत्त्वाचे विमानतळ मिळाले होते. आता अदानींनी ते टेकओव्हर केले कारण ही कंपनी दिवाळखोरीत गेली. पण या GVKचंही तुर्कीच्या एका कंपनीबरोबर अतिशय घनिष्ठ संबंध होते. अर्थात या GVKच्या मागे कोणी अदृश्य हात होते का हे आता शोधावं लागेल, कारण ते त्या काळातलं आहे. GVK, GMR या सगळ्या आंध्रातल्या कंपन्या या UPAच्या काळात मोठ्या प्रमाणावर पुढे आल्या होत्या आणि त्यांचे कोणाशी संबंध होते, कसे संबंध होते. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, म्हणजे याच्यात काही नाकारायला काही मुद्दा नाही आहे. त्यावेळेला इस्तंबूलचा विमानतळ हा जगातल्या सगळ्यात पॉश आधुनिक विमानतळांपैकी म्हणजे अशापैकी तो ओळखला जात होता आणि तुर्की किंवा इस्तंबूल हे जगातलं एक महत्त्वाचं हब अँड स्पोक ज्याला म्हणतात, म्हणजे जगात कुठे जायचं असेल, खास करून पश्चिम आशियात, मध्य आशियात, युरोपात, पूर्व युरोपात, तर तुम्हाला इस्तंबूलवरनं कनेक्टिंग फ्लाईट जास्त सोपं असायचं. आणि त्यामुळे मी काही लगेच असं नाही म्हणणार की हे काँग्रेसने काहीतरी तुर्कीला मदत केली कारण काँग्रेसला इस्लामवाद पसरवायचा, तर असं म्हणजे या स्तरावर जाऊन त्याची चर्चा करणं योग्य होणार नाही. पण हे खरं आहे की तुर्कीचा अनेक क्षेत्रामध्ये भारतात आत ते घुसलेले आहेत. बॉलिवूड खूप मोठ्या प्रमाणात तुर्कीमध्ये गेलेलं होतं, त्याच्यामागे काही कारणं होती. ती स्वस्तात शूटिंग करायला मिळतं, अनेक प्रकारचं हवामान तिथे असल्यामुळे तुम्हाला युरोपचं शूटिंग करायचं तरी तुर्कीत करता येतं, इस्रायल जॉर्डनचं शूटिंग तशा म्हणजे त्या ठिकाणचं शूटिंग दाखवायचं असेल तरी ते तुर्कीत करता येतं.
कुठलं दहशतवादाविरुद्ध किंवा इराक वगैरे असं काही दाखवायचं असेल तेही तुर्कीत शूटिंग करता येतं. इराकमध्ये गेलात तर जिवंत राहणार नाहीत किंवा अफगाणिस्तान वगैरे सारखे म्हणजे असे भूभाग तुर्कीमध्ये आहेत आणि त्यामुळे हेही एक कारण होतं. आणि दुसरं जसं म्हटलं की त्यांनी त्यांच्या सिनेमा इंडस्ट्रीचा वापर हा त्यांचा इस्लामवाद जगात पसरवण्यासाठी केला होता. आणि नेटफ्लिक्सवर आणि इतर याच्यावरही तुम्ही बघा, खूप खूप सारे तुर्किश सिनेमा आणि सिरियल आहेत आणि त्यातल्या अनेक गोष्टी चांगल्या आहेत. म्हणजे मी काय असं नाही म्हणणार ते वाईट आहेत, कारण तुर्की देश 80 वर्ष हा अतिशय सेक्युलर आधुनिक होता. तिथे महिलांना सार्वजनिक ठिकाणी बुरखा घालायला बंदी होती, विज्ञान तंत्रज्ञानाला महत्त्व दिलं होतं. हा जो सगळा इस्लामवाद तुर्कीमध्ये सुरू झालेला आहे हा मुख्यतः रजीब तय्यब अर्दवान सत्तेवर आल्यानंतर हे सगळं सुरू झालेलं आहे. म्हणजे 2000 सालापासून गेल्या, पण तरी देखील 25 वर्षाचा कालखंड हा काही छोटा नाही आहे. आणि या ह्याच्यात तुर्कीची दुर्दशा झाली असली तरी तुर्की हा एक तेल लावलेला पैलवान आहे. हे आपल्याकडे जसे असतात तेल लावलेले पैलवान राजकारणात, त्यांची ताकद एवढीशी असते पण चर्चा गावभर, तसे साहेब तुर्कीचे आहेत. आणि त्यामुळे तुर्कीला नाकारता येत नाही, कारण जगातल्या कुठल्याही गोष्टीमध्ये तुर्कीचं स्थान जसे म्हणलं की महत्त्वाचं आहे. आशियातनं युरोपात जायला हे स्थान महत्त्वाचं आहे. ज्याला रशियातनं ज्या सगळ्या गॅस पाईपलाईन वगैरे युरोपात जायच्या त्या युक्रेन आणि तुर्कीमधनं जायच्या, तेलाची वाहतूक तुर्कीमधनं वगैरे, आणि त्यामुळे तुर्कीला नाकारता येत नाही. युरोपची चावी तुर्कीच्या हातात आहे, कारण सिरिया असो किंवा अन्य भागातनं जे लाखो शरणार्थी, मुस्लिम शरणार्थी युरोपच्या वाटेवर होते, तुर्कीने त्यांना आपल्याकडे जागा दिली आणि एका प्रकारे युरोपियन देशांना सांगितलं की बघा, आम्हाला जर मदत केली नाहीत तर यातले 20-25 हजार, 50,000, 1 लाख लोक तुमच्याकडे सोडू, मग आवरा त्यांना. आणि त्या भीतीपोटी युरोपीय देशही जरी तुर्कीला विरोध असला, तिथे लोकशाहीची गळचेपी होत असली, मानवाधिकारांची गळचेपी होत असली, तरी युरोपीय देश तुर्कीला डोक्यावर घेतात. अशीच गोष्ट आत्ता जे चालू आहे, तुर्कीला इतर देशांच्या भांडणात मध्यस्थी करायची खूप आवड आहे आणि त्यामुळे मग एकीकडे तुर्की आत्ता रशिया आणि युक्रेनमध्ये मध्यस्थी करते. रशियाने त्याच्यात तुर्कीला चांगली अद्दल घडवली. रशियाने तिथे माणसं म्हणजे व्लादिमीर पुतीन गेलेच नाहीत, वरिष्ठ अधिकारी गेले नाहीत आणि त्यांना दाखवून दिले की आम्ही तुमच्या मध्यस्थीच्या प्रयत्नांना फार भीक घालत नाही. अशा प्रकारे अन्य देशातही सिरियामध्ये तुर्कीनी खूप मोठं ते सत्तांतर घडवण्यात आणि तो जो आयसिसचा दहशतवादी होता त्याला कोट सूटबूट घालून त्याला गादीवर बसवण्यात, त्याला मदत करण्यात तुर्कीनी खूप मोठी भूमिका बजावलेली आणि त्यामुळे तुर्कीला पूर्णपणे दुर्लक्षित करता येत नाही. हा महत्त्वाचा देश आहे, पण आत्ता स्वतःच्या कर्माने तो घरंगळत चाललेला आहे. त्यामुळे त्याला लाथ मारणं, त्याला धक्का देणं हे आपल्याला शक्य आहे. आणि त्यामुळे तुर्कीची सफरचंद बंद केली, तुर्कीला जाणारे पर्यटक बंद केले, तुर्कीला जाणारी जी इंडिगोची विमानसेवा आहे मुंबई इस्तंबूल, दिल्ली इस्तंबूल, त्याच्यामुळे लाखो भारतीय इस्तंबूल मार्गे जगात अनेक ठिकाणी येतात, त्यांना अडवणं शक्य होईल. आता वळूया दुसऱ्या सफरचंदाकडे, म्हणजे ॲपलकडे. <clears throat> Donald तात्या ट्रम्प मध्यपूर्वेत म्हणजे पश्चिम आशियात आहेत. सौदी अरेबिया, UAE, Qatar 3 देशांचा दौरा बहुतेक आता तो आटोपला असेल. आणि त्याच्यात त्यांनी आज काहीतरी वक्तव्य केलं की टिम कुक ॲपलचे अध्यक्ष, त्यांचे आणि माझे चांगले संबंध आहेत आणि मी त्यांना सांगेन की भारतात गुंतवणूक म्हणजे तुम्ही आयफोन, तुम्ही माझ्याशी 500 अब्ज डॉलरचा काहीतरी अमेरिकेतल्या गुंतवणुकीचा करार केलात. हे ॲपलने सांगितलं तात्यांना की आम्ही अमेरिकेत 500 अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार होतो आणि त्यामुळे ते खुश झाले. पण प्रत्यक्षात मात्र तुम्ही भारतात उत्पादन केंद्राच्या वर उत्पादन केंद्र चालू करतायत. जर तुम्हाला आयफोन भारतात विकायचे असतील तर तुम्ही हे केंद्र काढताय हे समजू शकतो, पण जर म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला आयफोन अमेरिकेत विकायचं असेल तर तुम्ही भारतात कारखाने काढू नका, भारतात उत्पादन करू नका. आपल्याकडे माध्यमांनी ते ज्या प्रकारे दाखवलं लगेच अनेकांच्या तलवारी बाहेर आल्या. म्हणून म्हटलं की थंड घ्या, लगेच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आंतरराष्ट्रीय राजकारण हे महाराष्ट्राच्या राजकारणापेक्षा बेकार आहे. महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात जे जे काही प्रयोग झालेत राजकारणात कोलांट्या उड्यांचे आणि विचारधारा आणि मनपरिवर्तनाचे, त्याच्याही पलीकडे आंतरराष्ट्रीय राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण जिथे संपतं तिथे सुरू होतं. आणि त्यामुळे आज जे मित्र आहेत ते उद्या मित्र असतीलच असं नाही, उद्या जे मित्र नाहीत ते परवा मित्र होऊ शकतात, काही होऊ शकतं. आणि त्यामुळे लगेच डोक्यात राग घालू नका, घेऊन घ्या का, शांतपणे घ्या, काही कुठलंही जग काही इकडचं तिकडे होत नाही. ट्रम्प यांच्या बोलण्याचं कारण असं की त्यांना चीनमधनं हे उद्योग बाहेर काढायचे, पण त्यांना हे उद्योग अमेरिकेत आणायचे आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की चीनमधनं बाहेर निघाले उद्योग आणि भारतात येऊन उत्पादन करायला लागले तर मग अमेरिकेचा काय फायदा? कारण ट्रम्प यांचा जो मतदार आहे, जो ज्याला ब्लू कॉलर म्हणतात, निम्न शिक्षित श्वेतवर्णीय वर्किंग क्लास अमेरिकन आहे, त्याची अवस्था आत्ता खूप अधिकाधिक दबकी पिचकी होत आहे. हे वेगवेगळे अर्थतज्ञ, आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ असं दाखवायचा प्रयत्न करतात की सेवा क्षेत्र अमेरिकेत किती जोरात आहे आणि अमेरिकेची अर्थव्यवस्था कशी चांगली होते. पण हा विषय फक्त तुम्हाला महिन्याच्या शेवटी घरात किती पैसे मिळतात हे नाही. बाहेरून आलेला माणूस आपल्या पुढे जातो, आपल्यापेक्षा जास्त प्रगती करतो आणि आपल्याला कोणी विचारत नाही. ही जी मुंबईतल्या मराठी माणसांची अवस्था आहे तशीच अवस्था अमेरिकेतले जे नेटिव्ह, जे काही पिढ्या अमेरिकेत राहत आहेत त्यांची अवस्था आहे. आणि त्यांना रोजगार द्यायला यांना सगळ्यांना वाटतं, ट्रम्प असेल, वान्स असेल यांना, की अमेरिकेत जर उत्पादन सुरू झालं तर अमेरिकेत हे रोजगार येऊ शकतील आणि त्यांचा मतदार त्यांना मतदान करू शकेल. अर्थात हे काही इतकं शक्य नाही आहे, कारण ते करायचं असेल तर अमेरिकेतल्या शिक्षण व्यवस्थेत मोठे बदल करावे लागतील. अमेरिकेत अशा प्रकारचे रोजगार मिळवू शकणारे कौशल्य असलेले लोक अमेरिकेत निर्माण करावे लागतील. अमेरिकेत वेज रेट म्हणजे तासाचं वेतन दर हा किमान वेतन दर साधारणतः आत्ता $15 तरी आहे. म्हणजे तुम्ही मॅकडोनल्डमध्ये जाऊन बर्गर वगैरे वाटले, बिल्डिंगच्या बाहेर सिक्युरिटी म्हणून उभे राहिलात, काही झालं, म्हणजे अगदी छोटी मोठी कामं केली तरी तुम्हाला तासाला $15 म्हणजे 15 1200, सॉरी, 1800 रुपये वगैरे तुम्हाला तासाला मिळतात, जो रेट भारतात आणि अन्य ठिकाणी 300-350 रुपयांचा आहे. आणि त्यामुळे एकीकडे त्यांच्याकडे कौशल्य नाहीत आणि कौशल्य जरी आत्मसात केली तरी एवढे पैसे जर त्या कौशल्यांना द्यायचे झाले तर मग आयफोनची किंमत 2.5 लाख 3 लाख होईल. पण हा धडा त्यांचा त्यांना गिरवू दे. आत्ता ते भ्रमात आहेत की आपल्याकडे ॲपलनी भारतात उत्पादन केलं नाही, चीनमध्ये उत्पादन केलं नाही, व्हिएतनाममध्ये उत्पादन केलं नाही, तर त्यांना जायला आहे कुठे, आपल्याकडेच यायचं आहे. ॲपल तसं करू शकत नाही. आणि असे मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगचे निर्णय वगैरे ते काही संजय राऊतांच्या जसं काल एक मत असतं, आज एक वेगळं मत असतं, सकाळी वेगळं मत असतं, रात्री वेगळं मत असतं, तसं या कंपन्यांचं नसतं. असे निर्णय असे एका रात्रीत घेता येत नाही, हे स्ट्रॅटेजिक निर्णय असतात. ॲपलनी जो निर्णय घेतला चीनच्या बाहेर पडायचा आणि भारतात यायचं, हा एक विचारपूर्वक घेतलेला निर्णय आहे. लगेच ते असा निर्णय बदलू शकत नाहीत. तरी जर ट्रम्पना त्यांना धमकावायचं असेल तर त्यांनी हे करावं. मला असं वाटत नाही ट्रम्पची कुठलीही भूमिका महिना 2 महिन्याच्या वरती टिकते आणि त्यामुळे लगेच अशा गोष्टींनी आकाश पाताळ एक करायची गरज नाही. थोडं थंड घ्या. म्हणजे काय म्हणतात ना, तो झाडावर चढलाय, संध्याकाळी खाली उतरेल. जसं त्या शोलेमध्ये आहे, तो धर्मेंद्र दारू पिऊन त्या पाण्याच्या टाकीवर चढतो आणि तिकडनं तो सुसाट सुसाट बोलायला लागतो, म्हणजे सुसाईड सुसाईड. आणि मग अमिताभ म्हणतो काही नाही, त्याची चढले उतरले की तो पण खाली उतरेल, टेन्शन घेऊ नका. तसं ट्रम्प तात्यांचं आहे, आज ते बोलतायत, आडवं जायची गरज नाही, शांत राहा, उद्या त्यांची भूमिका बदलेल. आणि त्यामुळे ज्यांना असं वाटतंय की आता आपण सफरचंदांवर बहिष्कार टाकला, आता आयफोनवर पण बहिष्कार टाकावा, ॲपलवर पण बहिष्कार टाकावा, तसंही आयफोन फार फार भारतीय वापरत नाही, त्यांना तो परवडत नाही आणि तो परवडणं शक्यही नाही आहे. आणि त्यामुळे जे लोक वापरत आहेत 15-20% त्याच्यावरती मला वाटत नाही आयफोनचं भारतात मार्केट आहे. त्यांना काय ते बहिष्कार टाकायला सांगणंही हे नाही आणि त्यांना तुम्ही सांगितलं तरी ते बहिष्कार टाकणार नाहीत, कारण शेवटी तुम्हाला मोबाईल फोन लागतो. पण त्यामुळे अशा प्रकारचं राजकारण त्याला यश मिळू शकतं निश्चितपणे. भारताचं मोठं मार्केट, मोठी बाजारपेठ आणि राष्ट्रवाद यांचा मिलाफ करून त्याचा परराष्ट्र धोरणासाठी वापर करता येतो. पण या ताकदीच्या मर्यादाही समजल्या पाहिजेत, त्याची लक्ष्मणरेखा समजली पाहिजे. ती लक्ष्मणरेषा तुम्ही ओलांडू शकत नाही. आणि त्यामुळे अव्वाच्या सव्वा काहीतरी वल्गना केल्या आणि ते करायला गेलं की मग ते होत नाही. लोक अशा प्रकारे बॉयकॉट करू शकत नाहीत. मी 5-6 वर्ष सगळ्या गोष्टी सोडून स्वदेशी वापरलेलं आहे.
ज्या भाजपाने स्वदेशीचा नारा दिला ते भाजपाचे सगळे विदेशी वापरायला लागले, स्वदेशीचा नाद सोडून अटलजींच्या काळात. पण मी तेव्हा हे सगळं वापरलेलं आहे. कॉफी सोडलेली होती, साबण सोडलेले होते, हिंदुस्तान लिव्हरचे वगैरे, कोलगेटची टूथपेस्ट सोडली होती, सगळ्या गोष्टी सोडल्या होत्या. आणि त्यामुळे मला कल्पना आहे की अशा गोष्टींचा त्याग करून जगणं हे काही सगळ्यांना ते जमतं असं नाही. त्यामुळे एक दिवस दोन दिवस टीव्हीवर चर्चा करायला हे सगळं ठीक आहे, गप्पा मारायला ठीक आहे, सोशल मीडिया पोस्ट टाकायला ठीक आहे, पण अशा गोष्टी करण्याचं दृढ निश्चय अजून आज भारताची वेळ नाही. तसं झाला तर ती आनंदाची गोष्ट आहे. पण त्यामुळे ॲपल असो किंवा सफरचंद असो, बहिष्कार करताना कुठल्या गोष्टी आपण बहिष्कार करू शकतो आणि कुठल्या करू शकत नाही आणि कुठल्या गोष्टीच्या आधारे आपण आपल्या विरोधात जाणाऱ्या देशांना झुकवू शकतो, कधी झुकवू शकत नाही, याची नीट कल्पना आपल्या सगळ्यांना असणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.